Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. हिंगोलीच्या जवळा बाजार येथील सतरा दुकानाला आग लागली असून आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाने युद्धपातळीवर प्रयत्न चालू केले आहेत. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथील हिंगोली परभणी रोडवर सात मे रोजी सायंकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पटेल पेट्रोल पंपासमोर त्यांच्या जागेतील सतरा दुकाने रोडवर आहेत. त्यातील एक दुकान मोटर रिवायडिंगचे असल्यामुळे त्या दुकानामध्ये अंदाजे शॉर्ट सर्किट होऊन त्या दुकानामध्ये आग लागली. त्यानंतर बाजूच्या दोन शटरने आग आग घेतली. असे एकूण तीन दुकान दुकानाला आग लागून जळत होते. त्या क्षणी जवळा बाजार पोलीस चौकीचे इन्चार्ज पोलीस उपनिरीक्षक प्रसेनजित जाधव यांना ही माहिती कळताच घटनास्थळी दाखल झाली व त्यांनी या अग्निशमन दलाला पाचारण केले. या दरम्यान आग ही एवढी मोठी होती, परंतु वारे वावधानाने दिव दिवस असल्यामुळे, वारे वाहत असल्यामुळे त्या वाऱ्याने आगीचा मोठा भडका होत होता. त्यातच तीन दुकाने जळत होते, परंतु बाकीचे दुकानदार हे बाकीच्या दुकानातील सामान काढण्यामध्ये व्यस्त होते. परंतु ते आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून अशी माहिती जवळा बाजार पोलिसांनी दिली आहे. यावेळी राजेश ठाकूर, सचिन इंगळे सांगळे, महेश गर्जे यासह गावकरी मंडळी उपस्थित होते. गावकरी मंडळींनी सर्वांनी सहकार्य केले असून अग्निशमन दल येऊन सुद्धा त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु जवळपास एक तास आग सुरूच होती. या आगीमध्ये जीवितहानी झाली नसून मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.